आमची रास्ता रोको हा राष्ट्रीय महामार्ग आहे सातशे एकसष्ट. मागच्या एक वर्षापासून इथं जे शेतकरी आज रास्ता रोकोमध्ये होते ते मागच्या एक वर्षापासून अर्ज करतात आहे की आमच्या ज्या जमिनी गेल्यात या राष्ट्रीय महामार्गामध्ये, त्या राष्ट्रीय महामार्गामधील शेतकऱ्यांची ही विनंती आहे की आमच्या जमिनीचा मोबदला भेटल्याशिवाय तुम्ही रस्त्याचं काम चालू करू नका. या राष्ट्रीय महामार्गाचं काम चाळीस ते पन्नास टक्के पूर्ण होत आलंय, अजूनही एकाही शेतकऱ्याच्या खात्यावर एकही रुपया भेटलेला नाही. आम्ही या रस्त्याचं जे डायग्राम आहे ते प्रत्येक ग्रामस्थ आणि गावचे सरपंच असतील, पदाधिकारी असतील, ते डायग्राम दाखवा, गावातून रस्ता कसा जातोय हे आम्ही प्रशासनाकडे आणि राष्ट्रीय महामार्गाच्या कार्यकारी अभियंत्याकडे मागतोय. तर ते मागच्या एक वर्षापासून आम्हाला उडवाउडवीची उत्तरं देतात आहे आणि जवळपास बऱ्याच शेतकऱ्यांची जमीन या रस्त्यामध्ये गेली आहे. आमची एकच प्रामुख्याने मागणी होती की यांचे जे भूसंपादन झाले त्याचे पैसे यांना भेटावेत, त्याच्यानंतर रस्त्याचं काम चालू व्हावं. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या पाईपलाईन तोडल्या गेल्यात, अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले, त्याची भरपाई आम्हाला भेटावी. पण मागच्या एक वर्षापासून कोणत्याही विभागाचा अधिकारी या ठिकाणी उपस्थित नाहीये आणि राष्ट्रीय महामार्गाचे जे अधिकारी आहेत ते कृषी विभागावर ढकलतात, काही तहसील विभागावर ढकलतात, म्हणून एवढ्या मोठ्या संख्येनं आज रास्ता रोको या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
मी ठकाराम लंके, माजी सरपंच निघोज. आज या ठिकाणी राष्ट्रीय एन एच सहाशे सतरा या रस्त्याच्या अत्यंत निकृष्ट दर्जाच्या चालू कामाच्या संदर्भात ज्या ज्या काही शेतकऱ्यांच्या मागण्या होत्या त्या मागण्या म्हणजे जमिनीचा कुठलाही भूसंपादन झालेल्या मागण्याच्या संदर्भात संदर्भात कुठलीही मागण्या पूर्ण झाल्या नाही तर या ठिकाणी पंधरा दिवसाचा त्यांना अल्टिमेटम दिलेला आहे. तो अल्टी मागण्या पूर्ण झाल्या तरच त्या ठिकाणी काम चालू होईल, अन्यथा एन एच राष्ट्रीय रस्त्याचं काम हे बंद करण्यात आलेले आहे. एवढीच विनंती करतो आणि ठिकाणी थांबतो.
तर माझी एकशे चार, एकशे सहा, एकशे सात या गटामधून रोड गेलेला आहे. तर मी त्यांना विचारायला गेले गेले असता मी त्यांना बोलले की मला सांगा तुम्ही ना, म्हणजे किती हे होतंय, माझी पाईपलाईन पण तोडली. ते म्हणतात आम्हाला मराठी समज हिंदी मराठी समजत नाही. तर मग मी बोलला आम्हाला काही हिंदी येत नाही ना, मग आम्ही कसं हे करणार? तर ते काय नाही, ते बोलले हो जास्त जर बोलले ना तर तीन वर्ष आतमध्ये टाकू आणि मग बघा काय करायचंय ते. मग आम्ही लोक घाबरतो, शेतकरी आम्ही सर्वसामान्य, आम्हाला काही माहित नाही ना. मग हे लोक असे करतात की आम्हाला हिंदीत मराठी बरं बोलता येत नाही पण समजत पण नाही म्हणते ते. मग आता यांना यांच्यासाठी आम्ही काय करायचं?